नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. आरटीओ कार्यालयाचा लोगो लावलेल्या स्कॉर्पिओ गाडीत खाकी गणवेश घालून वाहन चालकांकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन तोतया आरटीओ अधिकाऱ्यांच्या विरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोटार वाहन निरीक्षक सुनील पाटील यांनी फिर्याद दिली असून या घटनेतील दोघाही तोतया अधिकाऱ्यांना बीड जिल्ह्यातील एलसीबीच्या पथकाने अटक केली. नगर येथील केवल जग्गी यांच्या मालकीचा ट्रक घेऊन चालक अशोक पांचाळ हा बीडकडे जात असताना पाथर्डी तालुक्यातील देवराई येथे आरटीओचा लोगो लावलेली स्कॉर्पिओ गाडी आली व त्यांनी ट्रक चालकाला गाडीचे फिटनेस प्रमाणपत्र संपले असून यामुळे 64,000 दंड भरावा असे सांगत 25 हजारांची तडजोड केली. दरम्यान या प्रकाराचा जग्गी यांना संशय आला व त्यांनी मोटार मालक कल्याणकारी संघटनेचे अध्यक्ष बाबा सानप यांच्याशी संपर्क केला. सानप त्यांनी संबंधित तोतयांशी चर्चा केल्यानंतर त्यातील एकाने मी वडाळा आरटीओमधून सूर्यवंशी बोलतोय असे सांगितले. सानप यांनाही संशय आल्याने त्यांनी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगळे यांना या प्रकरणाची माहिती दिली. सगळे यांनी पाटील यांना चौकशी करण्यास सांगितले. पाटील यांनी स्कॉर्पिओ गाडी कोणत्या ठिकाणची आहे याची चौकशी केली असता ती ठाणे आरटीओ कार्यालयाची असल्याचे समोर आले. मात्र त्यांची गाडी त्यांच्या कार्यालयात असल्याचीही माहिती मिळाली व तेथे सूर्यवंशी नावाचे कोणीही अधिकारी नाहीत असे समजले. त्यानंतर पाटील यांनी आरोपी विरोधात पाथर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. दरम्यान हे दोघेही तोतया अधिकारी बीड जिल्ह्यात गेले असल्याचे समजताच अहिल्यानगर आरटीओ कार्यालयाने बीड आरटीओ कार्यालयाशी संपर्क केला व बीड आरटीओ कार्यालयातील अधिकारी गणेश विघ्ने यांनी या दोघांना गाडीसह ताब्यात घेत बीड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान आरोपीची नावे अजय गाडगे व दिनेश घनवर असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.